हाय हॅलो फ्रेंड, कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope सगळे मजेतच असाल. मी गेले होते गावाला, म्हणजे माझ्या मम्मीच्या घरी, आणि माझ्या काकाच्या मुलीची सगाई होती. तर ही आहे माझी सख्खी बहीण. आमच्या दोघीचं काहीतरी चालू होतं, काय का बोलत होतं एवढं माझं काही लक्षात नाही. आता आले नवरदेव नवरी यांची एंट्री झाली. ही माझ्या चुलत काकाची मुलगी आहे, तिच्या सगाईसाठीच आम्ही गेलो होतो. तर दोघंजणं कसे दिसतात सोबत तर नक्की कमेंट करून सांगा. मला तर खूप सुंदर वाटतात. आणि आता त्यांच्या सगाईची पूजा सुरू झालेली आहे. हा छोटूसं बाळ तुम्ही म्हणशाल कोण आहे? हा आहे माझ्या बहिणीचा मुलगा. तर हा चार महिन्याचा आहे. बघा किती सुंदर दिसतो. आणि ही माझे काकाचे मु मुली, म्हणजे हे सगळे माझ्या काकाच्याच मुली आहेत. तर आम्ही मस्त बसलो होतो, गप्पा गोष्टी चालू होत्या. सगळं मिळ एकत्र मिळणे म्हणजे खूप मजा येते. आणि खूप दिवसांनी मिळ भेटलो होतो सगळेजणं, तर अधिकच जास्तच मजा येत होती. आणि हे बघा तिचा दुसरा ड्रेस, तर तिनं लाचा घेतला होता. हे ड्रेसवर बी ती छान दिसत आहे, बघू शकता तुम्ही. तर फ्रेंड, आता वेळ होती जेवणाची आणि जेवण खूप टेस्टी दिसत होतं आणि होतं पण खूप टेस्टी.
अरे टाळ्या तर वाजवा कोणी.
चला बस बस बस, घ्या खाऊ घाला, खाऊ घाला ना.
हा वरती इकडे बघ समोर. खाऊन घे ते, खाऊन घे व्हिडिओ.
खाऊन घे तेवढं.
हा चल, रडू का तू गोपाल? इकडे समोर सोपान, खाऊन घे. चला घ्या तो केक बाजूला घ्या, तुला उचला.
तर फ्रेंड, हे आहे माझे मम्मीचे पप्पा, ते सुद्धा आले होते कार्यक्रमामध्ये. आणि नंतर आम्ही आलो आहोत, त्यांचा फोटोशूट करायचं होतं तिथं.
आणि इथं शेती आहे बघा, मस्त असं नारळ. आणि इथं आम्ही बोर झालेलो. ते तिकडे फोटो काढते आणि आम्ही बोर झालेलो. <laughs> बघा किती मस्त नारळ आहे. हे तोड ना मग. हा बघा कसा मँगो खाली पडलेला आहे. तोड पटकन. हे हा हा पिवळा आहे ना खूप.
किती सारे. हा.
पाय बरं किटू.
एडिट करून टाकते ते.
हा, तू पलीकडचा म्हटली पिकेल कोणती?
नाही, कच्चा आहे, कच्चा. थोडी कच्ची वाली छान लागते.
तर सगळे वरून आल्यानंतर आम्ही गेलो होतो हळदीला. तर हळदीमध्ये समीक्षा ब बघा कशी डान्स करत आहे आणि ती माझी काकाची मुलगी आहे. हा व्हिडिओ दुसऱ्या दिवशीचा आहे. तर आम्ही वरती आलेलो होतो आणि वरती तर इथं मा मम्मीनं माझ्यासाठी मला लागत होत्या ज्वारीच्या खारोड्या. तर आम्ही पापड खारोड्या काही म्हणू शकता. तर आम्ही ते मस्त ताटावर व कपडा घेऊन त्याच्यावरती ते ता बनवायच्या असतात. तर आम्ही तिघीजणी बनवत होतो. ऊन पण खूप होतं, पण मला लागत होतं त्याच्यासाठी मम्मीनं बनव बनवत होती मम्मी आणि खूप टेस्टी झाल्या होत्या. याच्यानंतर सानिध्याने व्हिडिओ बनवला आहे, तो बघा किती सुंदर बोलतो.
ये देखो गाइस, यहाँ पे मेरी मम्मा और यहाँ पे है किट्टू मौसी, यहाँ पे है मेरी आजी. आजी हाय करो. असं मम्मी हाय कर ना. किट्टू मावशी हाय कर.
मग मी सगळे फोडलं आणि फाडलं.
धर.
अरे मला त्या केसावालीला द्यायला, भांडेवालीला काही आलं असतं. सो सो मध्येच नको हिटकू तू.
गेटेंगे.
अरे गेटेंगे केलं ते गेटेंगे केलं.
तर बाय फ्रेंड, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया नवीन एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.